Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
सांगली जिल्ह्यातील बेकायदेशीर प्रार्थनास्थळ उद्ध्वस्त करा, अन्यथा गाठ हिंदूंशी, आमदार गोपीचंद पडळकरांचा प्रशासनाला इशारा. मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील 7 महिन्याच्या गर्भवती ऋतुजा राजगेने धर्मांतरणाच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार घडलाय. या घटनेच्या निषेधार्थ तसेच राज्यात धर्मांतर विरोधी कायदा करावा या मागणीसाठी आणि धर्मांतराच्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या सांगलीच्या ऋतुजा राजगेला श्रद्धांजली वाहण्यासाठी सांगलीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली शक्ती ऋतुजा मशाल मोर्चा काढण्यात आला. यावेळी हातात मशाल घेऊन शेकडो महिला देखील रस्त्यावर उतरल्या. तर मार्च दरम्यान सांगली शहरातील लावण्यात आलेले डिजिटल फलक महापालिकेच्या आयुक्तांनी अनधिकृत असल्याने काढले. यावरून गोपीचंद पडळकर यांनी प्रशासनाला इशारा देत कायदे फक्त हिंदूंनी पाळायचे का, असा सवाल करत सांगली जिल्ह्यातल्या बेकायदेशीर प्रार्थनास्थळांची यादी जाहीर करून 3 दिवसात बुलडोझर फिरवून उद्ध्वस्त करा, अन्यथा गाठ हिंदू समाजाशी आहे, असा इशारा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीच्या महापालिका आयुक्तांसह जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना दिला. प्रतिनिधी पवन कांबळे.
मोर्चाची मागणी आहे. ऋतुजाच्या या मोर्चाच्या मूक मोर्चाचे सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते, तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले. आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर म्हणले एसपीचा फोन आलाय. काय फोन आलाय? तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहे. ठीक आहे, आम्ही कायदा मानणारी लोक आहोत. तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले, तुम्ही काढून टाकले. मी तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली. तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड ऋतुजाच्या मूक मोर्चाचे काढून टाकले, मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे, सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक SP या चौघांना मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगलीमध्ये ऋतुजाच्या मूक मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले, तशा पद्धतीनं उद्याच्या उद्या या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आणि सांगली जिल्हा ग्रामीणमध्ये आणि सांगली जिल्ह्यामधल्या नगरपंचायती नगरपालिकामध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या. ती यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा.
या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत ती जर पाडली तर 10,000 लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौघांचा आम्ही सन्मान करू. आणि जर तुम्ही हे केला नाही तर तुमची सुद्धा गाठ या हिंदू लोकांची आहे, हे पण तुम्हाला मला ठमकावून सांगायचं आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दाबणार असाल, जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूचीच आहे, हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज त्यांनी पहिला त्यांच्या डोक्यातनं काढून टाकावा. मग पण सांगितलं की इथं हा भगवा ध्वज लावताना पोलीस प्रशासन आयुक्ताला सांगितलं दंगल होईल, दंगल होईल. आदेश काढलेला आहे, तो आदेश जोडून आम्ही ती यादी देतो. त्यांचे फोटो मोर्चामध्ये कुठं आलाय तो आता आपल्या विरोधात मोर्चा काढतील. ते पादरी ठोकून काढा म्हणल्यानंतर आता ते जरा पिसाळले असतील तर ते मोर्चात आले का त्यांचा व्हिडिओ शूट करा, तो सुद्धा आपण पुरावा म्हणून वापरू शकतो. त्यांना अशाच पद्धतीनं तिथं घेऊन जायचं आहे, अशाच पद्धतीनं. आणि आता आपल्या इथं आले या जिल्ह्यातल्या अंगणवाडी ताई, या जिल्ह्यातल्या आशा वर्कर ताई, या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण धर्मांतरित करणारे मशिनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा. गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा. आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो, लोक बक्षीस लावतात 5 लाख रुपये, 3 लाख रुपये दुसरा नंबर, 2 लाख रुपये तिसरा नंबर, 1 लाख रुपये चौथा नंबर, 50,000 पाचवा नंबर. आता तुम्ही बक्षीस अशी लावा, गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला 4 लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला 3 लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला 11 लाख रुपये. हे करा. ह्यो आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला, तुला सुट्टी नाही, ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या. अरे तिचा जीव गेला, एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही, पण तिच्या पोटातलं 7 महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही. जेव्हा शेवटचं टोक येतं तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते. तुम्ही धर्मांतरण करण्यासाठी शेवटच्या टोकाला गेला तेव्हाच माझ्या ऋतुजानं आत्महत्या केली आहे. त्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अजिबात सुट्टी मिळणार नाही.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.